तर गाईज आता वाजलेले साडेबारा आणि आम्ही आलेत गणपती सजवायला. बाई गणपती सजवते आणि तू व्हिडिओ वाटते, हे बघू शकता.
आ या वर्षी जर कागदा फाडली ना सकाळच्या सगळ्यांना टी-शर्ट फाडील.
नाही, या वर्षी होईल. आणि बाई सजवताना हे बघू शकता. तर कसं काय मंडळी, मी हर्ष तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओवरती. तर आज व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे की आज आपले लाडके बाप्पा प्रत्येकाचे घरोघरी बसलेले आहेत. आमच्या इथे एक आमचे बाप्पा बसलेले आहेत. आमच्या इथे काय किती मजा असते ते तुम्हाला दाखवतोय. आता अं, थोड्या वेळातच ताते येतील पूजनासाठी. तर तुम्हाला आज प्रत्येकाच्या घरा घरोघरी गणपती बाप्पा बसलेले असतील आणि प्रत्येकाच्या घरोघरी आनंदाचा सण असेल. तो क्षण आमच्या इथे पण आहे. तो क्षण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अ, या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा यायला विसरू नका. तर चला आपण जाऊ या पुढे.
श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्. भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्। भक्तावासं स्मरे नित्यम् आयुः कामार्थसिद्धये।
बघू शकता आज सकाळी गेट लावला, मला घेता नाही आला कारण की दुपारवर मी झोपलेलो. गेट लावलाय, दुपारी झोपलेलो आणि डायरेक्ट जेवायला आलतो आणि त्याच्यानंतर परत झोपलो.
Spotlight partner, Colgate Reta.
Legend forever.
बघा अख्खं मोसंबी खाली आहे काकी, बघू शकता का? खाते बघ, अजून खाते बघ. तर काही जाता वाजले साडे अकरा आणि बारा वाजता आता आमची आरती होईल बाप्पाची. फक्त अर्धा तास राहिले आरतीला आणि तुम्हाला दाखवते आमची मंडळी काय करते. काय चाललंय? हम्म हे बघा गाईज, कॉफी आणली आहे रात्री, कॉफी बनवायला. बघू शकता कॉफी. तुम्ही पण या, कॉफी झाली हो, आपण दाखवू तुम्हाला.
आम्ही कॉफी बनवणार.
कोल्ड कॉफी काय?
Cold coffee. Hot hot.
काय करता सर? चालेल, सांगू नको. दाखवते फ्रेंच फ्राईज. बघा वाजला अरे टेस्ट करू मग दे.
It is very tasty.
Guys French fries taste करतोय मी.
हाय.
हम्म, मीठ नाही. तर आजचा आपला गणपतीचा दुसरा दिवस आणि कालचा व्लॉग आपण एंड करायला विसरलेलो, म्हणून मी आता एंड करते. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.